टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचातर्फे धामणगाव रेल्वे मतदारसंघातील दलित नेता लालचंद इंगोले यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेतली. त्यांच्या प्रमुख मागण्या व धामणगाव मतदारसंघातील उमेदवार महाविकास आघाडीचे प्राध्यापक वीरेंद्र भाऊ जगताप, महायुतीचे उमेदवार प्रताप दादा अडसड यांच्या स्वभावाबद्दल त्यांनी माहिती दिली व त्यांच्या मागण्या सविस्तरपणे मांडल्या. प्रतिनिधी भोजराज भगवे.
प्रतापदादा अडसड यांच्या कामाबद्दल काय सांगू शकता?
सध्याचे जे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, हे आमदार त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये फिरत असताना काही लोकांच्या त्या ठिकाणी चर्चा आहे की दादा या ठिकाणी साधारण चांगलं काम करत आहे आणि त्यांचा स्वभाव खूप गोड आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार यांना या ठिकाणी कामाबद्दल मी त्या ठिकाणी 50% या ठिकाणी मार्क देतो.
वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या स्वभावाबद्दल काही सांगू शकता?
वीरेंद्र कशाबद्दल?
स्वभावाबद्दल.
वीरेंद्र भाऊ जगताप यांच्या स्वभावाबद्दल मी सांगण्यापेक्षा या परिसरातली सगळी जनता त्यांच्या स्वभावाला जाणून आहे आणि वीरेंद्र भाऊ जगताप यांचा स्वभाव जरी प्रखर असला प्रसंगी, परंतु काम करण्याची हातोटी त्यांची दांडगी आहे, एवढंच मी या प्रसंगी सांगू शकतो. ते वंचित बहुजन आघाडीमध्ये माझी अशी धारणा झाली की मला वंचित बहुजन आघाडीमध्ये ह्या समस्या मांडण्यासाठी मला त्या ठिकाणी परवानगी घ्यावी लागते आणि ते मी तो प्रयत्न केला वंचित बहुजन आघाडीमध्ये या प्रश्नाची उकल करण्याकरता, या प्रश्नाच्या समस्या शासन आणि प्रशासनासमोर मांडण्याकरता, परंतु मला त्या ठिकाणी त्या काम करता आलं नाही आणि मला काही वंचित बहुजन आघाडीबद्दल काही विशेष त्या ठिकाणी सांगायचं नाही. परंतु वंचित बहुजन आघाडीत त्या ठिकाणी या समस्या मांडण्याकरता मला जे परवानगी घ्यायला लागत होती किंवा मांडता येत नव्हत्या, त्या समस्या मांडण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंच या ठिकाणी मी म्हणजे या मंचाच्या माध्यमातून या समस्या मांडत आहोत. त्याच्यामुळं वंचितचा आणि सामाजिक विचार मंचाचा त्या ठिकाणी काही संबंध नाही. ही एक सामाजिक संघटना आहे आणि याच्याच मार्फत मी या ठिकाणी काम करत आहोत. आता तसा 2 महिने झाले वंचितचा आणि माझा कुठलाही संबंध नाही. तर बाबासाहेब आंबेडकर जो विचार मंच आहे हा फक्त सामाजिक समस्या ज्या आहे त्या शासन आणि प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी सामाजिक विचार मंच काम करणं. बाकी राहिली राजकीय भूमिका, प्रत्येकच माणूस या ठिकाणी राजकीय आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. जो माणूस या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या देणगीने मत देतो तो माणूस राजकीय आहे, मग तो प्रत्यक्ष असेल अप्रत्यक्ष असेल. तसंच मी सुद्धा एक अप्रत्यक्ष म्हणा प्रत्यक्ष म्हणा राजकीयच आहे, मला सुद्धा त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. परंतु ह्या मागण्या, ह्या ग्रामीण भागातल्या मागण्या, ह्या सामान्य जनतेच्या मागण्या, ह्या विद्यार्थ्यांच्या मागण्या, ह्या महिलांच्या मागण्या, याला जो कोणी उमेदवार प्राधान्याने याला महत्त्व देत असेल, प्राधान्याने या सोडवण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्हाला आवडेल तर तो माणूस आमच्यासाठी चांगला आहे, तो उमेदवार आमच्यासाठी चांगला आहे.
टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.